पुढच्या बातमीकडे. राज्यात निवडणुकीपूर्वीच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्यासाठी आता राजकीय पक्षांमध्ये स्पर्धा लागलेली आहे. शरद पवार यांना राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून घोषित करावं अशी कार्यकर्त्यांची मागणी असल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलंय. लोकसभेच्या पराभवानंतर आता विधानसभेसाठी राष्ट्रवादीनं जय्यत तयारी सुरू केली आहे. उद्यापासून राष्ट्रवादीच्या विधानसभेसाठीच्या प्रचाराला सुरुवात होणार आहे.
कार्यकर्त्यांची तशी मागणी आहे आणि पक्षामध्ये त्या मागणीला ती मागणी जोर पकडते.
कार्यकर्त्यांची मागणी आहे असं जितेंद्र आव्हाड म्हणतात. तर इकडे नारायण राणे यांचा भाजपमध्ये येण्याचा कसलाही प्रस्ताव नाही असं विधानसभेचे विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलंय. असा प्रस्ताव आला तरी त्याला मान्यता मिळणं कठीण असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
नारायण राणेंचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या संदर्भामध्ये कोणताही प्रस्ताव आज भारतीय जनता पार्टीकडे नाही आणि त्यांनी जरी इच्छा व्यक्त केली तरी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्याची संभवता अजिबात शक्यता नाही.
आपमधल्या वरिष्ठ नेत्यांमधले वाद चव्हाट्यावर आल्यानंतर.